नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत maha T E T म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस रोज साली होणाऱ्या पेपर एक आणि पेपर दोनसाठी आवश्यक अत्यंत आवश्यक असे मानसशास्त्रातील विविध शोध. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. पहिले आहे शैक्षणिक मानसशास्त्र William Wundt, Froebel, Herbart, Pestalozzi. मानसशास्त्र ॲरिस्टॉटल. आधुनिक मानसशास्त्र विलियम जेम्स. मनोविश्लेषणशास्त्र सिगमंड फ्राईड. उत्क्रांतीवाद डार्विन. बोधावस्था विलियम वुंट. अबोधावस्था फ्राईड. वर्तनवाद वॉटसन. अभिजात अभिसंधान पॅवलॉव. साधक अभिसंधान स्किनर. मर्मदृष्टीमूलक अध्ययन कोहलर. स्वयंशोधन पद्धती डॉक्टर एच ई आर्मस्ट्रॉंग. प्रश्नोत्तर पद्धती सॉक्रेट. सर्वेक्षण पद्धती हिरोडोयस. बालोद्यान पद्धती फ्रोबेल. विकासिक वर्तन अभ्यास पद्धती टर्मन. प्रायोगिक पद्धती विलियम वुंट. निरीक्षण पद्धती जे बी वॅटसन. जीवनवृत्तांत पद्धती सिगमंड फ्राईड. प्रकल्प पद्धती किलपॅट्रिक. विशिष्ट रचनावादी पद्धती जॉन डुई. बोधात्मक संरचना सिद्धांत जेरम ब्रुनर. बुद्धिमापन कसोटी अल्फ्रेड बिने. मराठी व हिंदी मुलांच्या कसोटी मापन डॉक्टर कामत. भावनिक बुद्धिमत्ता डॅनियल गोलमन. विकासाची संकल्पना हर्लॉक. विकासात्मक मानसशास्त्र किंवा ज्ञानात्मक अध्ययन जेरोम ब्रुनर. आंतरक्रियेचे विश्लेषण प्रणाली फ्लाइड्स. वाढ विकास यांचे संशोधन डॉक्टर अर्नेस्ट जोन्स. विस्मरण प्रक्रिया एबिंगहॉस. मानसिक वय अल्फ्रेड बिने. द्विघटक सिद्धांत स्पियरमन. समूह घटक सिद्धांत थॉम्सन. समान घटक सिद्धांत किंवा बहुघटक सिद्धांत थॉर्नडाईक. अनेक घटक सिद्धांत थर्स्टन. बहुआयामी घटक सिद्धांत गिलफोर्ड. समरूप घटक एकउत्पत्ती वुडवर्थ. बहुआयामी बुद्धिमत्तेची संकल्पना हर्बर्ट गार्डनर. संकेत अध्ययन पद्धती टॉलमन. श्रेणी अध्ययन उपपत्ती गॅग्ने. अनुवंशापेक्षा परिस्थितीला महत्त्व हॅरवेड आणि वॅटसन. सानिध्य अभिसंधान ग्रुथी. पद्धतशीर वर्तन उपपत्ती हल. अध्ययन अनुदेशन पद्धती आसुबेल. प्रभुत्व संपादन उपपत्ती डॉक्टर ब्लूम. सामाजिक निरीक्षण उपपत्ती अल्बर्ट बांडुरा. ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती कुर्ट लेविन. क्रीडन पद्धती कॉल्डवेल कुक. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.